शरद गोविंदराव पवार महाराष्ट्राच्या राजकारणाचं असं नाव, ज्या नावाभोवती गेल्या 60 वर्षापासून महाराष्ट्राचं राजकारण फिरत आहे. गेल्या वर्षी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली त्यावेळी असं वाटलं होतं की शरद पवार संपले, पण शरद पवारांनी पुन्हा लोकांमध्ये जाऊन पक्ष बांधला आणि लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक स्ट्राईक रेटनं आपले खासदार संसदेत पाठवले. त्यानंतर महाराष्ट्रात शरद पवार नावाची लाट सुरू झाली आहे, अशी एक चर्चा सगळीकडे व्हायला लागली. मात्र प्रत्यक्षात जेव्हा विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला तेव्हा शरद पवारांच्या पक्षाला अवघ्या 10 जागांवर समाधान मानावं लागले. आता पुन्हा चर्चा सुरू झाल्या शरद पवार संपल्याच्या. पण खरंच शरद पवार संपलेत का? शरद पवारांचं राजकारण अस्त झालंय का? आता शरद पवार करणार काय? या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, तसंच नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय maharashtrabhumi. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांनी आपले 10 पैकी 8 खासदार निवडून आणल्यानंतर पवारांचं देशभर कौतुक झालं होतं. वय वर्ष 84 जरी असलं तरी देखील शरद पवार हे महाराष्ट्रभर फिरू शकता आणि महाराष्ट्राचं राजकारण फिरवू देखील शकतात, याची जाणीव आपल्या सगळ्यांना झाली होती. लोकसभेनंतरच्या काळात देखील शरद पवार काही शांत बसले नाही. पवारांनी विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली. विधानसभा निवडणुकीत देखील आपले सर्वाधिक आमदार निवडून आणायचे हा पावित्र्य घेऊन शरद पवार कामालाही लागले. पवार मॅन टू मॅन आखणी करत होते. प्रत्येक मतदारसंघात त्यांनी विरोधी उमेदवाराला घेरलं होतं. अजित पवारांना तर शरद पवारांनी बारामतीत असं अडकून ठेवलेलं की अजित पवारांना रस्त्यावर उभा राहून सभा घ्यावी लागली होती. कदाचित याच धास्तीनं अजित पवारांसोबत गेलेले कित्येक आमदार शरद पवारांकडे येण्यासाठी इच्छुक होते. पण पवारांना नवीन फळी उभा करायची होती आणि पवारांना महाराष्ट्रभरातून मिळणारा प्रतिसाद पाहता पवार ज्या नेत्यावर बोट ठेवतील तो नेता विधानसभेत निवडून येईल अशी एक परिस्थिती दिसत होती. मात्र ज्यावेळी प्रत्यक्षात निकाल लागला त्यावेळी सर्वात मोठा धक्का बसला तो शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाच. शरद पवारांच्या राष्ट्रवादीने विधानसभा निवडणुकीत 86 उमेदवार मैदानात उतरवले होते. त्यापैकी फक्त 10 उमेदवार विजयी होऊ शकले. ज्या पवारांची महाराष्ट्रात लाट सुरू होती त्या पवारांच्या इतक्या कमी जागा निवडून आल्यात यावर विश्वासच बसत नव्हता. मात्र ही वास्तविकता होती. शरद पवारांच्या राष्ट्रवादीची विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पिछेहाट झाली होती. असो, तुम्ही KGF picture पाहिलाय का? त्यामध्ये एक डायलॉग आहे, अब आपका हीरो क्या करेगा. तर शरद पवारांच्या राजकीय आयुष्यात बरेच चढ उतार आपल्याला पाहायला मिळतील, पण या उतार आल्यावर पवार काय करतील बरं? तर याचं उत्तर आपल्याला गेल्या वर्षी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली होती तेव्हा मिळतं.
पवारांनी त्यावेळी दुसऱ्याच दिवशी कराडला यशवंतराव चव्हाण यांच्या स्मृतीस्थळावर म्हणजेच प्रीती संगमावर जाऊन अभिवादन केलं होतं आणि त्यानंतर महाराष्ट्रभर दौऱ्यांना सुरुवात केली होती. आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात पिछेहाट झाल्यानंतर देखील पवारांनी हेच केलंय. निकालाच्या दिवशी मौन असलेल्या पवारांनी थेट दुसऱ्या दिवशी कराड गाठले आणि प्रीती संगमावर जाऊन अभिवादन केलंय. यानंतर त्यांनी पत्रकार परिषद देखील घेतली. याच पत्रकार परिषदेत पवारांची पुढची रणनीती देखील समोर येते. या पत्रकार परिषदेत पवार म्हणतात, काल निकाल लागला आणि आज मी कराडमध्ये आलोय. असा निकाल लागल्यानंतर एखादा घरी बसला असता, पण मी घरी बसणार नाही. आमच्या तरुण पिढीचा हा निकाल लागेल असं वाटलं नव्हतं. त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, त्यांना पुन्हा नव्याने उभा करणं गरजेचं आहे. कर्तृत्ववान पिढी उभारणं हा माझ्या पुढे कार्यक्रम राहील. पवारांच्या या वाक्यातून स्पष्ट होतंय की पवार पुन्हा तरुणांना सोबत घेऊन पक्ष बांधणीला सुरुवात करण्याच्या भूमिकेत दिसत आहेत. 80च्या दशकात देखील पवारांच्या पक्षातले 50 आमदार त्यांना सोडून गेले होते. त्यावेळी पवारांनी असंच तरुणांना सोबत घेऊन पुन्हा नवीन उभारणी मिळवली होती. आता पुन्हा पवार तरुणांना सोबत घेऊन महाराष्ट्रभर दौऱ्याला सुरुवात करतील असं दिसतंय. पण ते शक्य आहे का? कारण पवारांचं वय 84 झालंय. नाही म्हटलं तरी पवारांना वयाची मर्यादा येणारच. पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर पवारांकडे जी इच्छाशक्ती आहे ती असामान्य आहे. पवारांनी आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावरच कॅन्सर सारख्या आजारावर मात केली आहे. ते आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर काहीही करू शकतात हे त्यांनी अनेकदा दाखवून दिलंय. त्यामुळं पवारांच्या बाबतीत काहीही होऊ शकतंय. आता तुम्हाला देखील हेच वाटतंय का? खरंच पवार या वयात देखील महाराष्ट्रभर दौरे करू शकतात का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.